अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावावर पुन्हा एकदा काळाने घाला घातला आहे. काल झालेल्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या आदित्य भीमाशंकर होनमाने या शाळकरी मुलाच्या निधनाची बातमी समजताच त्याची आजी जनाबाई म्हाळाप्पा होनमाने यांचं जागीच मृत्यू. एकुलत्या एक नातवाचा मृत्यू झाल्याची बातमी समजताच त्यांना ह्या वेदना असह्य झाल्या. त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि जागीच त्यांची प्राणज्योत मावळली. नियती किती क्रूर असते याचं उदाहरण हन्नूर गावातील या घटनेमुळे आलेलं आहे. अतिशय लाडात वाढवलेल्या या नातवाच्या निधनाची बातमी कळताच जनाबाईंना धक्काच बसला. या निधनाची बातमीने त्यांची प्राणज्योत मावळली. हन्नूर गावात घडलेल्या या दुहेरी दुःखद घटनेमुळे संपूर्ण गावकऱ्यांचे डोळे पाणावले आहेत. अगदी लहान वयात गेलेल्या या आदित्यमुळे आणि त्याच्या निधनाची बातमी कळाल्यानंतर त्याच्या आजीने सोडलेले प्राण, या दुहेरी दुःखामुळे संपूर्ण गाव हळहळलं आहे. अशी परिस्थिती, अशी वेळ कुणावरही येऊ नये अशी चर्चा नागरिकांमधून होत आहे. नातवाच्या निधनाची बातमी ऐकून जनाबाईंना धक्का बसला आणि त्यांची जागेवरच प्राणज्योत मावळली. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर गावातील होनमाने परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर त्यांना देवो आणि HELLO SOLAPUR NEWS चॅनलकडून आदित्य व त्याच्या आजींना भावपूर्ण श्रद्धांजली.